नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे स्वादसंपन्न. आज आपण बनवणार आहोत बेकरीत मिळते तशी खारी घरच्या घरी. खूप सारे लेयर्स असणारी, कमी तेलकट होणारी आणि एकदम कुरकुरीत खारी घरच्या घरी कशी बनवायची ते बघूया. खारी बनवण्यासाठी मी इथे एक कप मैदा घेतला आहे, चाळून घेतलेला मैदा आहे हा, तो एका भांड्यात काढून घेऊ. आणि याच्यामध्ये अर्धा चमचा ओवा टाकू, हातावर क्रश करून घ्यायचा ओवा, आणि चवीनुसार मीठ घालू. मीठ टाकलं याच्यात. आता याच्यात आपण तीन चमचे तेल टाकून घेऊ आणि याला मिक्स करून घ्यायचं. तेल चांगलं चोळून चोळून मैद्याला लावून घ्यायचं. सगळ्या मैद्याला तेल लागलं पाहिजे. आणि आता याला पाणी घालून मळून घेऊ. पाणी थोडं थोडंच घालायचं, जसं लागेल तसं, आणि एकदम घट्ट गोळा मळायचा आहे. जेवढं शक्य होईल तेवढं घट्ट पीठ मळा. मळून झालं आपल्या इथे घट्ट पिठाचा मळ गोळा. आता याला आपण दहा मिनिट झाकून ठेवू आणि तोपर्यंत साठा बनवून घेऊ. साठा बनवण्यासाठी इथे एका वाटीत दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घेतले. तुम्ही मैदा घेऊ शकता किंवा एक एक चमचा दोन्ही मिक्स घेऊ शकता. आणि त्याच्यात तीन चमचे साजूक तूप टाकले. आता याला मिक्स करून घेऊ. तयार झाला आपला साठा. आता याला बाजूला ठेवू आणि आपलं पीठ बघू. पीठ झाकून आपण दहा मिनिट ठेवलेलं होतं. आता ते पोळपाटावर घेऊ आणि थोडंसं मळून घेऊ. मळून घेतलं की याचे सारख्या आकाराचे तीन भाग करून घेऊ आणि त्यातला एक भाग घेऊन त्याची पोळी लाटून घेऊ. पोळी एकदम पातळ लाटून घ्यायची आपल्याला.
जेवढी शक्य होईल तेवढी पातळ पोळी लाटा. तर एक पोळी लाटून झाली, तर दुसरी लाटून घेऊ. दुसरी पण पोळी लाटून झाली, त्याच पद्धतीने तिसरी पण पोळी लाटून घेतली. आता एक पोळी पोळपाटावर घेऊ त्यातली आणि तिला तयार केलेला साठा लावून घेऊ. साठा एकदम पातळ लावायचा आहे, पण सगळीकडे लावायचा आहे. साठा लावून झाल्यावर त्यावर कोरडा मैदा टाकून घ्यायचा आणि आता याच्यावर दुसरी पोळी टाकून घेऊ. पोळी व्यवस्थित टाकून घ्यायची, घड्या पडू नाही देता. याला पण साठा आणि मैदा टाकून घेऊ. साठा लावून घेऊ आणि वरतून मैदा टाकून घेऊ आणि याच्यावर तिसरी पोळी टाकून ठेवून घेऊ आणि तिला पण साठा लावू आणि वरतून मैदा टाकून घेऊ. आता याची घडी घालून घेऊ मधून आणि त्याला पण साठा लावून घेऊ आणि दुसरी बाजू त्याच्यावर टाकून घेऊ. परत साठा लावून घेऊ. आता दोन्हीकडच्या बाजूमध्ये घेऊ, त्याला पण साठा लावून घ्यायचा आणि याला आपण दहा मिनिट फ्रीजमध्ये ठेवू, म्हणजे जे आपलं तूप आहे ते घट्ट होईल. दहा मिनिटानंतर बाहेर काढलं आहे. आता याला लाटून घेऊ. चौकोन आकारामध्येच का लाटून घ्यायचं याला.
लाटून झाले आपली पोळी इथेही. आता याला कट करून घेऊ. उभे आडवे कट देऊन घ्यायचे. खारीच्या आकारामध्ये कट करून घ्या. बघू शकता याला आत्ताच लेअर दिसत आहेत, इथून पण लेअर आलेत खूप. आता याला तळून घेऊ. तेल कमी गरम ठेवायचं, खूप जास्त गरम तेलात तळायचे नाही आणि टाकल्यावर त्याला अजिबात हलवायचं नाही, ते आपोआप मनाने वरती येतील तरंगून. बघू शकता आपली खारी तरंगून वरती आली आहे आणि लेयर्स पण सुटल्यात. एका खारीचे तर दोन तुकडे झाले, इतकी छान झाली आपली खारी खुसखुशीत. बघू शकता तुम्ही, कलर पण खूप सुंदर आला खारीला. मंद गॅसवरच तळायची, नाहीतर आतमध्ये लूज राहते ती, मैदा तसाच राहतो आणि लूज पडते मग. याच पद्धतीने दुसरी बॅच पण तळून घेऊ. दुसरी बॅच पण आपली तळून झाली इथं, ती पण काढून घेऊ आणि राहिलेली सगळी खारी तळून घेऊ. इथे तयार झाली आपली सगळी खारी तळून. बघू शकता तुम्ही, एकदम विकतच्यासारखी झाली आपली खारी. खूप सारे लेअर सुटलेत आणि एकदम खुसखुशीत झाली. मी तुम्हाला मोडून दाखवते एक, बघू शकता तुम्ही.